नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आता दहा नोव्हेंबर दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जो टी ई टी पेपर झाला तो पेपर आज म्हणजे माझ्यासमोर गणितचा पेपर आहे आणि हा संच सी आहे. त्यातील आपण फक्त आज उत्तरे पाहणार आहोत. बघा, आपण विश्लेषण वगैरे काही पाहणार नाही, आपण फक्त उत्तरे काय काय आहे ते पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हालाही समजेल की तुम्ही म्हणजे तुमची उत्तरे बरोबर आहेत की नाही. तुम्ही पण तुमची उत्तरे चेक करू शकता. बघा, आपण संभाव्य उत्तरसूची काढलेली आहे, त्याप्रमाणे आज आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा आलेखच आला होता गणितमध्ये. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते ब्याण्णवसाठी हा आलेख आहे बघा. तर बघा, आता आपला प्रश्न काय आहे पहिला, कोणत्या वर्गातील मुलींची संख्या मुलग्यांच्या संख्येच्या निमपट आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन सी. याचं विश्लेषण आपण नंतर म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण फक्त उत्तरे बघू आता या व्हिडिओमध्ये. बघा, आता प्रश्न क्रमांक ब्याण्णव काय आहे, बी वर्गातील मुलींपेक्षा डी वर्गातील मुली कितीने कमी अथवा अधिक आहेत? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, पंधराने अधिक आहेत. आता प्रश्न पुढचा बघू आपण. बघा, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, रोमन संख्येवर हा प्रश्न आला होता, एम वजा डी गुणिले एक्स भागिले एल बरोबर किती? तर बघा, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सी याचं उत्तर आहे. पर्याय आता बघा प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव बघा. तर बघा, आता खालील आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे न रंगवलेला भाग दर्शवणारा अपूर्णांक पर्यायातून निवडायचा आहे. आता न रंगवलेला दोन आहे भाग आणि टोटल सगळे जे आहे ते नऊ आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार उत्तर येतं दोन छेद नऊ. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव बघा, एका रस्त्याची लांबी दोन किमी पाचशे साठ मीटर आहे, त्या रस्त्याच्या कडेने प्रत्येकी सहा पॉईंट चार मीटर अंतरावर झाडे लावायची आहेत, तर रस्त्याच्या दुतर्फा लावण्यासाठी जास्तीत जास्त किती झाडे लागतील? तर पर्याय काय काय आहेत बघा, चारशे, आठशे दोन, चारशे एक आणि आठशे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठशे दोन. बघा, आता प्रश्न क्रमांक शहाण्णव, खालीलपैकी सत्य विधानांसाठी योग्य पर्याय कोणता? ए आहे समांतरभुज चौकोनाच्या प्रमुख सम्मुख भुजा एकरूप असतात. बी आहे समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. सी आहे समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात. तर बघा, इकडे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ए बी सी सर्व बरोबर आहे, तिन्ही ऑप्शन आपले बरोबर आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपलं बरोबर आन्सर आहे. सत्त्याण्णव बघा, खालील आकृतीतील घडी घडणीपासून षटकोनी चित्ती तयार केल्यास त्यातील समोरासमोरील पृष्ठांवरील अक्षरांची चुकीची जोडी कोणती? तर बघा, आता ए एच आहे, त्यानंतर बी जी आहे, सी ई आहे आणि सी डी आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन आपला बरोबर आहे, सी आणि ई आपला बरोबर आन्सर आहे. बघा, आता प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, साठ सेमी बाजू असणाऱ्या घनाकृती लाकडी पेटीस बाहेरून खालचा पृष्ठभाग वगळून रंग देण्यासाठी रुपये तीस प्रति चौरस मीटर दराने किती रुपये खर्च होईल? तर याचं उत्तर आहे एक नंबर आहे ऑप्शन चोपन्न, दोन नंबर आहे साठ, तीन नंबर आहे नव्वद, चार नंबर आहे पंचेचाळीस. तर आपलं उत्तर आहे की चोपन्न रुपये असं आपलं उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक नव्याण्णव, पन्नास मीटर लांबी व तीस मीटर रुंदी असणाऱ्या आयताकृती बागेच्या बाहेरील सर्व बाजूने पाच मीटर रुंदीचा रस्ता तयार केल्यास रस्त्याच्या जागेचे क्षेत्रफळ किती होईल? ऑप्शन बघा, आठशे चौरस मीटर, चारशे पंच्याहत्तर चौरस मीटर, नऊशे पन्नास चौरस मीटर आणि नऊशे चौरस मीटर. तर ऑप्शन क्रमांक चार बरोबर आन्सर आहे नऊशे चौरस मीटर. बघा आता प्रश्न क्रमांक शंभर, एका कोट एका कोनाचा कोटिकोन पस्तीस अंश मापाचा आहे तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती? ऑप्शन आहेत पंचावन्न अंश, एकशे पस्तीस अंश, एकशे वीस अंश आणि एकशे पंचवीस अंश. तर आपलं पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे एकशे पस एकशे पंचवीस अंश. बघा आता एकशे एक प्र एक प्रश्न, एक ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती येते? ऑप्शन बघा बाराशे पंच्याहत्तर, बाराशे पासष्ट, अकराशे पंच्याहत्तर आणि तेराशे पंच्याहत्तर. तर ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर आहे बाराशे पंच्याहत्तर. एकशे दोन प्रश्न बघा, स्वराने शिक्षणासाठी दर साल दर शेकडा सात दराने बँकेकडून ऐंशी हजार रुपये काही वर्षांसाठी कर्जाऊ घेतले. मुदती अखेर तिला तिने बँकेला रुपये शहाण्णव हजार आठशे व्याजासह परत केले. तर स्वराने ती रक्कम किती वर्षामध्ये परत केली? ऑप्शन आहेत पाच, तीन, चार, सात. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीन वर्षामध्ये परत केली. एकशे तीन प्रश्न बघा, विहानने एका आयताकृती मैदानाच्या कडेने पंधरा फेऱ्या मारल्या तेव्हा एकूण पाच पॉईंट एक किलोमीटर अंतर चालून पूर्ण झाले. त्या मैदानाची लांबी शंभर मीटर असल्यास रुंदी किती असेल? ऑप्शन बघा एकशे चाळीस मीटर, सत्तर मीटर, पस्तीस मीटर आणि पन्नास मीटर. तर याचं उत्तर आहे सत्तर मीटर. पर्याय क्रमांक दोन याचा याचा आन्सर आहे. एकशे चार बघा, रुपये तेराशे रकमेत रुपये पन्नास नोटांच्या तीनशे चार पट नोटा रुपये वीसच्या आहेत, तर कोणत्या नोटा कितीने अधिक आहेत? तर ऑप्शन काय काय आहेत बघा, रुपये पन्नासच्या पाचने अधिक आहेत, रुपये वीसच्या पाचने अधिक आहेत, रुपये वीसच्या तीनने अधिक आहेत आणि रुपये पन्नासच्या चारने अधिक आहेत. तर आपलं उत्तर आहे रुपये पन्नासच्या पाचने अधिक आहेत. आता इथं बघा प्रश्न क्रमांक पा एकशे पाच, खालील आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? तर बघा आता इथे त्रिकोण बघा, आता आपण विश्लेषण नंतर घेऊ, आपण फक्त ॲन्सर पाहणार आहोत. बघा इथे दहा, पाच, सात आणि नऊ असे आपल्याला ऑप्शन दिलेत. तर ऑप्शन क्रमांक चार नऊ हे याचं उत्तर येतं. एकशे सहा प्रश्न बघा, प्र विकासने प्रत्येकी रुपये एकशे वीस किमतीच्या पंचवीस वह्या, प्रत्येकी रुपये बत्तीस किमतीचे पाच पेन व रुपये एकशे चाळीस किमतीची कंपास पेटी खरेदी केली, तर त्याने एकूण किती किमतीच्या वस्तू खरेदी केल्या?
ऑप्शन बघा, तीन हजार रुपये, तीन हजार सहाशे रुपये, तीन हजार एकशे साठ रुपये आणि तीन हजार तीनशे रुपये. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तीन हजार तीनशे रुपये. आता इथं बघा एकशे सात नंबर पस्तीस दिलेला आहे, चौकट रिकामी आहे, दोन आहे, चौकट रिकामी आहे आणि सहा दिले. या सहा अंकी संख्येला तीनने पूर्ण भाग जाण्यासाठी रिकाम्या चौकटीच्या जागी असलेल्या समान अंक कोणता? तर ऑप्शन आहे चार, पाच, दोन आणि नऊ. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चार. एकशे आठ प्रश्न बघा, अडीच लिटर पेट्रोलमध्ये एक मोटरसायकल एकशे बासष्ट पॉईंट पाच किलोमीटर अंतर जाते, तर चारशे पंचावन्न किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती लिटर पेट्रोल लागेल? बघा ऑप्शन काय काय आहेत, आठ लिटर, सात पॉईंट पाच लिटर, सात लिटर आणि सहा पॉईंट पाच लिटर. तर उत्तर आहे सात लिटर. एकशे नववा प्रश्न बघा, दोन हजार वीस सालातील दोन हजार वीस सालातील प्रजासत्ताक दिन गुरुवारी असल्यास त्याच वर्षातील महाराष्ट्र दिनाचा वार कोणता? तर आपला ऑप्शन आहेत बघा, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार. स्टॉप करा. तर बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुधवार याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक तीन. आता एकशे दहा दहावा प्रश्न बघा, एका खोक्यात प्रत्येकी एकशे पन्नास ग्रॅम वजनाचे पंधरा बिस्किट पुडे, प्रत्येकी शंभर ग्रॅम वजनाचे अठ्ठावीस बिस्किट पुडे व प्रत्येकी पन्नास ग्रॅम वजनाचे आठ बिस्किट पुडे ठेवले. खोक्यासह बिस्किट पुड्यांचे एकूण वजन सव्वा सहा किलोग्रॅम भरले, तर फक्त खोक्याचे वजन किती? आपले ऑप्शन बघा, आठशे ग्रॅम, एक हजार पन्नास ग्रॅम, ऐंशी ग्रॅम आणि झिरो पॉईंट आठ ग्रॅम. तर याचं उत्तर तर पर्याय क्रमांक एक, आठशे ग्रॅम असे याचं उत्तर येतं. आता बघा प्रश्न क्रमांक एकशे अकरा, राजचे आजचे वय त्याच्या लहान बहिणीपेक्षा चार वर्षांनी अधिक आहे. पाच वर्षानंतर त्या दोघांचे एकूण वय तीस वर्ष होईल, तर दोन वर्षापूर्वी राजचे वय किती होते? ऑप्शन बघा, बारा वर्ष, तेरा वर्ष, आठ वर्ष आणि दहा वर्ष. याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक चार, दहा वर्ष. एकशे बारावा प्रश्न बघा, आज शाळेच्या पटावरील चारशे विद्यार्थ्यांपैकी तीनशे चाळीस विद्यार्थी हजर आहेत, तर शेकडा किती विद्यार्थी गैरहजर आहेत असा आपला प्रश्न आहे. तर ऑप्शन बघा, पंच्याऐंशी, वीस, पंधरा आणि पंचवीस. तर याचं उत्तर येतं ऑप्शन क्रमांक तीन, पंधरा. एकशे तेरावा प्रश्न बघा, एक वस्तू रुपये पाचशे साठला विकल्याने जितका तोटा होतो त्याच्या तिप्पट नफा ती वस्तू सहाशे चाळीस रुपयास विकल्याने होतो, तर वस्तूची मूळची खरेदी किंमत किती? तर ऑप्शन बघा, रुपये पाचशे नव्वद, रुपये पाचशे ऐंशी, रुपये सहाशे आणि रुपये सहाशे वीस. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रुपये पाचशे ऐंशी. आता एकशे चौदावा प्रश्न बघा, आता इथं आपल्याला संख्या दिलेली आहे पाच लाख सदुसष्ट हजार चारशे अडतीस. या संख्येतील सहाची स्थानिक किंमत चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर बघा आता इथं ऑप्शन आपल्याला दिलेला आहेत एकोणसाठ हजार सहाशे, एक हजार पाचशे, एकशे पन्नास आणि पाच हजार नऊशे साठ. तर आपलं उत्तर येतं की पर्याय क्रमांक तीन एकशे पन्नास हे आपलं उत्तर येतं. एकशे पंधरावा प्रश्न बघा, लांबीच्या निमपट रुंदी असणाऱ्या आयताचे क्षेत्रफळ दोनशे अठ्ठ्याऐंशी चौरस सेमी आहे. जर त्या आयताची रुंदी तीन छेद चार व लांबी तीन छेद दोन केली तर आयताचे क्षेत्रफळ किती होईल? यामध्ये ऑप्शन बघा, एकशे शहाण्णव चौरस सेमी, चारशे एक्केचाळीस चौरस सेमी, तीनशे चोवीस चौरस सेमी आणि एकशे बासष्ट चौरस सेमी. तर ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर आहे तीनशे चोवीस चौरस सेमी. आता एकशे सोळावा प्रश्न बघा, आठ पोत्यात अनुक्रमे चाळीस किलोग्रॅम, पंचवीस किलोग्रॅम, बहात्तर किलोग्रॅम, एकोणसत्तर किलोग्रॅम, त्रेसष्ट किलोग्रॅम, अठ्ठावन्न किलोग्रॅम, पंचेचाळीस किलोग्रॅम, अडतीस किलोग्रॅम याप्रमाणे गहू आहे. तो समान दहा पोत्यात भरला तर प्रत्येक पोत्यात किती गहू भरला जाईल? ऑप्शन बघा, एक्केचाळीस किलोग्रॅम, अडतीस किलोग्रॅम, एकोणचाळीस किलोग्रॅम आणि चाळीस पॉईंट पाच किलोग्रॅम. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एक्केचाळीस किलोग्रॅम. एकशे सतरावा प्रश्न बघा, वर्गातील मुलांच्या संख्ये इतका रक्कम संख्ये इतकी रक्कम प्रत्येकाने गोळा केली, त्यात वर्गशिक्षकांनी रुपये दोनशे बहात्तर भर घालून एक हजार एक रुपयांची रक्कम पूरग्रस्तांना दिली, तर वर्गातील एकूण मुले किती? ऑप्शन बघा, एकतीस, सत्तावीस, तेवीस आणि एकोणतीस. आपलं उत्तर आहे तेवीस, सत्तावीस. आपलं उत्तर आहे सत्तावीस, पर्याय क्रमांक दोन. एकशे अठरावा प्रश्न, खालील वर्तुळातील दिलेले सर्व बिंदू परस्परांना जोडण्यासाठी आणखी जास्तीत जास्त किती रेषाखंड काढावे लागतील? तर बघा आता इथं ऑप्शन आहे छत्तीस, चो छत्तीस, चौतीस, अठ्ठावीस आणि सव्वीस. तर आपलं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सव्वीस. एकशे एकोणीसावा प्रश्न बघा, एका विद्युत खांबाची जमिनीपासूनची उंची नऊ मीटर आहे. त्या खांबाच्या टोकापर्यंत पंधरा मीटर लांबीची शिडी उभी केली असता जमिनीवर खांब व शिडी यामधील अंतर किती आहे? तर ऑप्शन बघा, सहा मीटर, चोवीस मीटर, बारा मीटर आणि दहा मीटर. तर याचं उत्तर आहे बारा मीटर. एकशे वीस प्रश्न बघा, पाच स्त्रिया व पाच पुरुष पाच दिवसात रुपये वीस हजार मजुरी मिळवतात. सात स्त्रिया व तीन पुरुष यांची दोन दिवसाची मजुरी सात हजार दोनशे होते, तर एक पुरुष व दोन स्त्रियांसाठी एका दिवसाची मजुरी किती होईल? यामधले ऑप्शन बघा, अकराशे रुपये, अकराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे आणि रुपये एक हजार. तर आपलं उत्तर आहे रुपये अकराशे. झालं. अशा प्रकारे मित्रांनो आपण गणित पेपर एकची आन्सर की पाहिलेली आहे. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.